नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, उद्यापासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्रामधील तमाम वर्दी प्रेमींना आणि भरती करणाऱ्या सर्व भावी पोलिसांसाठी माझ्याकडून व लक्ष अकॅडमीकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी केलेल्या कष्टाला आणि सर्वांनी गाळलेल्या घामाला नक्की यश मिळणार बाळांनो. ज्यांनी ज्यांनी ग्राउंडवरती कष्ट केलेलं आहे ते नक्कीच उद्यापासून ट्रायल देण्यासाठी किंवा अधिकाऱ्यासमोर डेमो देण्यासाठी तयार असतील. जे तुम्ही कष्ट केलेलं आहे त्याची फक्त पोच पावती उद्यापासून सुरू होणार आहे. लक्षात घ्या बाळांनो, आणखीन मी रोज हे सांगत आहे की ग्राउंडला फक्त 40 प्लस राहा, कास्टवाले 38 प्लस राहा, तुम्ही त्या ठिकाणी बसून जाल. जास्त करून लेखीवर फोकस करा. ठीक आहे, आम्हीही आमच्या परीनं या ठिकाणी सोलापूरमध्ये वरिष्ठ नेत्यांना, नवचरित नवीन जे खासदार आमदार आहेत त्यांनाही आम्ही लेटर दिलं होतं, परंतु भरती पुढे जाण्याचे चान्सेस ते सुद्धा म्हणले की नाहीये, पण ज्या तारखा आहेत त्या तरी आम्हाला वाढवून मिळाव्यात म्हणून आम्हीही प्रयत्न केले होते बाळांनो. आज आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी आंदोलन पण केलं आहे, संध्याकाळपर्यंत त्याची काही ना काही अपडेट येईल. तरी पण लक्षात घ्या, आपण आपल्या परीनं उद्यापासून ग्राउंड सुरू होत आहे. शासन काहीही निर्णय घेऊ द्या किंवा येणारा काळ कसाही असू द्या, आपण मात्र तयार राहा, कारण ही जी संधी आहे 2024 ची, अशी संधी परत येणार नाहीये. ओके, ओरिजिनल कागदपत्र सोबत ठेवा. ठीक आहे, लक्षात घ्या, भरपूर जणांनी असा प्रश्न विचारला होता की सर कागदपत्र काय काय लागतील.
तुम्ही फॉर्म भरताना जे जे कागदपत्र त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत ते सर्व कागदपत्र, कमीत कमी 4 फोटो आणि तुमचा ओरिजिनल ID proof तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे, त्याची झेरॉक्स लागणार आहे. हे सर्व सोबत तुमच्या पाहिजे आणि तुमचं हॉल तिकीट, फॉर्म भरलेली प्रिंट, लक्षात घ्या, फॉर्म भरलेली प्रिंट पाहिजे, तुमचं हॉल तिकीट पाहिजे आणि तुमचा एक ID proof पाहिजे. आणि तुम्ही फॉर्म भरताना जेवढी जेवढी डॉक्युमेंट दिली आहेत, 4 फोटो आणि सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. ठीक आहे, ओके, चला येतील. ओके, चला सर्वांनी थोडस चला सर्वांनी थोडीशी लिंक शेअर करा. आणि आज आपण पुणे आयुक्तालय याची प्रश्नपत्रिका घेतलेली आहे. ओके, चला सर्वजण रेडी आहेत का बाळांनो? ओके, अरे सोबत घेऊन जावा बाळा, तो 1-2 दिवस थांबा ना, सर्व प्रोसेस उद्यापासून चालू होणार आहे. मग आपल्याला एक दिवस कळेल ना की ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागतंय का लागत नाहीये, हे एक दिवस उद्या कळेल. मग याचं नवीन अपडेट मी संध्याकाळी देईलच, काळजी करू नका. मी उद्या त्या ठिकाणी जाणार आहे, सोलापूर ठिकाणी भरतीच आहे त्या ठिकाणी जाणार आहे. मग त्या ठिकाणी कळून जाईल आपल्याला की ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागतात का नाही लागतात. मग 19 तारखेपासून पुढे ज्यांचं ज्यांचं ग्राउंड आहे त्यांनी घेऊन जायचे का नाही ते ठरवा, पण 19 तारखेला ज्यांचं उद्या ग्राउंड आहे त्यांनी तरी घेऊन जावा. ओके, ठीक आहे, चला. ओके, चला लक्षात घ्या बाळांनो, आपण चालू करूया. पुणे शहर आयुक्तालय police 2021 22-23 ज्या दोन्ही प्रश्नपत्रिका आहेत त्याही घेतलेल्या आहेत आपण. आणि पहिला प्रश्न आहे, बघूया. पहिला प्रश्न आहे, सर्वजण तयार आहात का पहिल्या प्रश्नासाठी? लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण, या म्हणीचा अर्थ काय आहे? सर्वात महत्वाचा आहे. भरपूर विद्यार्थी आहेत आपले, आता काही जण कमेंट करत आहेत, स्वतः दुसऱ्याला ज्ञान सांगतात पण स्वतःकडे काहीच नसतं, अमुक करू तमुक करू, हे केलं नाही दुसऱ्यांना, ते केलं नाही, स्वतः काय केलंय का हे बघा अगोदर. ठीक आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण, याचं उत्तर काय आहे? चला रे, सर्वांना माहित आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण.
शाबाश, अगदी बरोबर आहे. ही म्हण आहे. काय आहे? कोरडे पाषाण. आता लक्षात घ्या, पाषाण हा जो आहे तो एक दगडाचा कठीण प्रकार आहे. पाषाण म्हणजे काय, तर एक दगडाचा कठीण प्रकार आहे. विहीर खांदताना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना माहित आहे, पाषाणामध्ये पाणी लागत नाही आणि विहीर खांदताना पाषाण फोडणे हे भरपूर कठीण असतं. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक